सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 24 सुटला. 24 पळतोय. अतिशय सुंदर आणि हाय हाय हायचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 24चा निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रेयश विजय जाधव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या हाय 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 ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, भाल्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली हाय हाय ड्रायव्हरनं. गाडी सीमेला पात्र. वळा 25 वळा एकला जुन्या चिकन नातेपुते. 2 वरती तुषार भैया पाटोळे हॉटेल अक्कासाहेब गुरसाळे. 3 वरती डोंगरा प्रसन्न दुर्गा सुखदेव मोरे निमसोड.